आधी नमन साधू संताला, एकनाथाला, रामदासाला, पांडुरंगाला, ज्ञानेश्वराला. ऐका मंडळी, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी हाजी जी गुरु चरण.
गुरु चरणाला जीर जीर गुरु चरणाला जीर जीर गुरु चरणाला जीर जीर.
खोळेकर महाराज त्यांनी आटा पिटा करून कार्यक्रम ठेवलेला आहे,
टाकीचं घावले सोसलेत वागा.
म्हणून तर देव पण आलं या.
हा
उगं देव पण येत नसतं, टाकीत गाव सोसावं लागत असतात महाराज. पुत्रायसा देगा गुंडा त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. नामसा कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती साया जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. तर देव आलाय, हित देव आहे. म्हणून ओम नमः श्री जगदंबे नमन तुझा आंबे करून प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा,
पवर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
पवर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
जय राम महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
जय राम महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गातो गुणगान जी रे जी जी, शिवप्रभूचे गातो गुण.
शिवरायाचे गात गुणगान जी जी, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी.
थोडा आवाज वाढवा ह्याला, थोडा आवाज वाढवा आवाज. ऐका मंडळी, माझ्या जिजाऊ साहेबाला ढवळ लागला माय बापाला, ते कुठलं लागला असेल? पुत्राचा देगा गुंडा त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. जिजाऊ साहेबांच्या पोटाला शिवाजी महाराज आले, जगातला नंगा नाश बंद झाला. आज शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून आपण सध्या सुखी खायला लागलो माय बापानो. मी एका धनगराच्या कुळामध्ये जन्माला आलेला पोरगा आहे, पण रोज शिवाजी महाराजांचा पाळणा म्हणतो, पवाडा म्हणतो. वा ढुलकीपटू, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. एकच मुलगा असा पण आमच्या अवघडे महाराजासारखा असावा. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, एकनाथाला, रामदासाला, पांडुरंगाला, ज्ञानेश्वराला. ऐका मंडळी, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी हाजी जी गुरु चरण.
गुरु चरणाला जीर जीर गुरु चरणाला जीर जीर गुरु चरणाला जीर जीर.
एकच मुलगा असा पण माझ्या राजासारखा असावा. एक वेळा भावाला विसरा, एक वेळा मित्राला विसरा, तर कदापि माझ्या छत्रपती राजे शिवाजी महाराजांना विसरू नका. शिवाजी महाराजांमुळं दारा तुळसाय मंदिराला कळस आहे. पंढरपूर सारखं क्षेत्र नाही, वारकरी पंथासारखं पंथ नाही. गर गर फिरवी पट्याला फिरवी
फिरवी पट्ट्याला फिरवी पट्ट्याला फिरवी पट्ट्याला
गर गर फिरवी पट्याला कर कर खाई दाताला, हातामध्ये धरलं तलवारीला, घोड्यावरती स्वारी करण्याला ढोवाळ लागले राणीला. साकेती शाजी राजाला शाजीरा.
राजाला साजी राजाला धीरे धीरे साजी राजाला धीरे धीरे साजी राजाला धीरे धीरे
एकच मुलगा असा पण माझ्या राजासारखा असावा. शिवनेरीत पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, पाळणा बांधिला. जिजाबाई हलवी पाळण्याला, बाळ झोपीतून जागा झाला. जिजाबाई घेती आला, मला घेती आला.
त्याला भला धीरे धीरे घे त्याला भला धीरे धीरे घे त्याला भला धीरे धीरे.
कुणीकडे पाहता ऐकता का झोपता, कुणीकडे पाहता ऐकता का झोपता रे. उठा उठा काळ उभा मागुता रे, उठा उठा काळ उभा मागुता रे.
उठा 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 रे, उठा उठा रे.
ओ रे हो. म्हणून माणूस मरावा पण कीर्तिरूपी उरावा. त्याला कीर्तिमान माणसं जन्माला यावं लागतं. उगाच महाराजांचं नाव निघत नाही, त्यांनी कीर्ती केली म्हणून नाव निघतं या. म्हणून पहिलं दिवस आपलं बरं होत. मावशानो, पहिलं दिवस आपलं बरं होत, गांधी नेहरूचं खरं होत. तवा दाण्याची रास खळ्यात होती, लोक खरं बोलत होती. तवा हिरीवर सुंदर नाडा होता, लबाड बोलणाऱ्याला तवा जोडा होता. तवा गडी असा भैकत नव्हता, बायकोचं वावग कधी ऐकत नव्हता. व्यवहारात गडी घसरत नव्हता, बायकोचं वावग कधी ऐकत नव्हता. ऐकतो का नाही बायकोचं?
आ
ऐकतो का नाही बायकोचं?
ऐकाय लागतंय वागा घरात
हा, ऐकाय लागतंय वागा म्हणतोय. हा,
नाही ऐकल्यावर
तवा नदीला नाव खेळत होती, चिखलात नाव मळत होती.
तवा कालवणाला ठिकरी होती, लायकी बघून नोकरी होती. तवा अंगात चोळी तुशाची होती, लढणारी नार तवा दाशीची होती. तवा लेकायच्या धाकात होती, नतनी तिच्या नाकात होती. बारकं बी आलंय की लागले महिला मंडळात फिरायला लागले, इस्टेटांवर फिरल्यावनी. नाकात नथनी असायची दादा महाराज, तुम्हाला नाही बरं वाटत, चला म्हणणार लगेच.
नाही सांगाय दा मला काय असतं.
तवा नाकात नथनी असायची महाराज, मुलीच्या नाकात. आता नथनी नाही, मोबाईल आहे मोबाईल. ती बी केवढ्याला मोबाईल आहे, पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल आहे मुलीच्या हातात. मोबाईलच्या पायात झाले काय? माझ्या दोस्ताची होती भाची, मोबाईल होता तिच्या पाशी, तिनं केली काशी, तिच्या बापाने घेतली बघा अशी पाशी. पाशी घ्यायची वेळी ते बापावर, बापान बाप ताट मानून जगला पाहिजे, मुलीला असंच वागलं पाहिजे. ह्याच्यापेक्षा जगात काय मोठं नाही दादा महाराज.
बरोबर आहे.
हा, तसं जगलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे. म्हणून लय मोठा पैसेवाला होता माझ्या शेजारी, मोठा पैसेवाला होता माझ्या शेजारी, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी. एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
एक वाजताच्या नादाने झाला कर्ज बाजारी. एक वाजताच्या नादाने झाला कर्ज बाजारी.
लय मोठा पैसेवाला होता शेजारी, लय मोठा पैसेवाला होता माझ्या शेजारी, एका बाईच्या नादान झाला कर्ज बाजारी.
एका बाईच्या नादाने झाला कर्ज बाजारी. एका बाईच्या नादाने झाला कर्ज बाजारी.
ओ विठ्ठल.